विधी दशक्रियाविधी स्वर्गीय शिवराम लक्ष्मण मिडगुले बाबांच्या दशक्रियाविधीसाठी उपस्थित सर्व राजकीय, सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक क्षेत्रातील सर्व मान्यवर, दुःखांकित अंतकरणाने उपस्थित सर्व नातेवाईक, पै पाहुणे सर्वांचं मी मिडगुले परिवाराच्या वतीनं ऋण व्यक्त करते. आत्ताच आपल्याला हरिभक्तपरायण तुषार महाराज पाबळे यांनी अतिशय सुंदर अशी कीर्तन प्रवचनरूपी सेवा आपल्यासमोर सादर केली, त्याबद्दल त्यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीनं ऋण व्यक्त करते. शांत प्रेमळ स्वभावाच्या बाबांनी आयुष्यभर काबाड कष्ट केले, काळ्याची सेवा केली, आपल्या मुलांवर, पुतण्यांवर, सुनांवर, नातवंडांवर चांगले संस्कार केले, एक आदर्श परिवार घडवला. आज त्यांचा मुलगा सोसायटीचा चेअरमन म्हणून काम करत आहे. पुतण्यांनी देखील सरपंच, उपसरपंच म्हणून चांगलं काम केलेलं आहे. अशा या आदर्श परिवारातील बाबांच्या बाबांना एकशे चार वर्षांचं आयुष्य मिळालं. बाबांच्या मुलांनी, पुतण्यांनी बाबांची चांगली सेवा केली, म्हणूनच बाबांना एकशे चार वर्षांचं आयुष्य मिळालं. बाबांना आपल्यातून जाऊन एकशे सात दिवस झाले आहेत. जा बाबांच्या जाण्यानं त्यांच्या परिवारावर जे दुःख कोसळलं त्यातून सावरण्यासाठी ईश्वर त्यांना शक्ती देवो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते. उपस्थित आपल्या सर्वांच्या वतीनं, सर्व महिला भगिनींच्या वतीनं व डॉक्टर सुभाष पोकळे पंचायत समिती सदस्य शिरूर यांच्या वतीनं बाबांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करते. हरिओम शांती.
श्रद्धांजली व्यक्त करतील की आपल्या शिरूर तालुक्याचे माजी आमदार सन्माननीय बापूसाहेबजी गावडे, त्यांच्या सजी गावचे माजी चेअरमन चांदाशेठ गावडे हे या ठिकाणी उपस्थित झाले. तर आपल्या वतीनं या ठिकाणी श्रद्धांजली प्राप्त झाली.
लक्ष्मण मिडगुले यांच्या दुःखद निधनानं मिडगुले कुटुंबावर जे प्रचंड दुःख कोसळलं आहे, त्या दुःखात सहभागी होण्यासाठी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक अनेक क्षेत्रातले नातेवाईक, मित्रमंडळी असे अनेक क्षेत्रातले मान्यवर मंडळी उपस्थित आहेत. माझ्या अगोदर प्राथमिक स्वरूपात काही मान्यवरांनी श्रद्धांजली वाहिली आहे. श्रद्धांजली वाहत असताना बाबांच्या जीवनावर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. बाबांना एकशे चार वर्षाचं आयुष्य लाभलं. एवढं प्रदीर्घ आयुष्यामध्ये बाबा समाजाशी कसे वागले, कुटुंब कसं घडवलं, व्यवसाय कसा केला, या फार चांगल्या आठवणी प्रातिनिधिक स्वरूपात कमी वेळ असल्यामुळे सांगायला मिळाले. परंतु बाबा छोटासा व्यापार व्यवसाय केला, शेती चांगली केली, मुलावर नातावर जे संस्कार केले त्या संस्कारातून नवी पिढी उभी राहिली आणि तिने या वाडीची सेवा चेअरमन असेल, सरपंच असेल या नात्याने प्रामाणिकपणे आजही करीत आहेत. या सगळ्याचं कारण बाबांचे संस्कार आहे. असा एक संस्कारक्षम बाबा वयाच्या एकशे चार या वर्षी आपल्यातून गेलेला आहे.
एकशे चार वर्षाचं आयुष्य लाभणं एवढं सोपं नाही. आजकाल माणूस किती वर्ष जगेल यापेक्षा तो कसा जगला हाही महत्त्वाचा आहे. बाबा एकशे चार वर्षामध्ये त्याने अनेक चांगल्या गोष्टी केल्या, चांगले माणसांना साथ दिली, नातेवाईकाला साथ दिली. असा एक कर्तव्यदक्ष बाबा आज आपल्यातून निघून गेलेला आहे. त्यांच्या जाण्याने मिडगुले कुटुंबावर दुःख होणे साहजिक आहे. मुलं आहे, नातू आहे, सुना आहे, मुले आहेत, असा प्रचंड मोठा नातेसंबंध मागं ठेवून बाबा आपल्यातून गेलेला आहे. बाबांनी दिलेला धडा, दिलेली शिकवण हीच आपल्या आपल्याला मार्गदर्शक आहे. त्याप्रमाणे वागणं हीच खरी त्यांना श्रद्धांजली ठरेल. मी शिरूर तालुक्यातील आम जनतेच्या वतीनं विशेषतः या राज्याचे सहकार आणि गृहमंत्री माननीय दिलीपराव वळसे पाटील साहेब यांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि माझी दोन.
सन्माननीय पाटील खैरे, त्याचप्रमाणे नरे पोलीस, कळसकर परिवार, पाचपुते परिवार, सरोदे परिवार, त्याचप्रमाणे कापशे महाराजांचे सहकारी अतिशय सुमधुर गायक सन्माननीय हरिभक्त परायण भीमाशंकर महाराज दहिफळे आपणा सर्वांच्या वतीनं या ठिकाणी श्रद्धांजली प्राप्त झाली.
देहाची या गावा आलिया, जन्म मृत्यूच्या सोहळिया, ना म्हणून धनंजया जिया परी. शूर ओळखावा रणी आणि साधू ओळखावा मरणी. खऱ्या अर्थानं आमचे आप्पा जिथून आले तिथे गेले आणि आपण सर्व तिथूनच आलेले आहे आणि आपल्याला तिथंच जायचे. अखंड ना खंडे अभंग ना भंगे, तुका म्हणे गंगे मिळणे सिंधू. वास्तव जर पाहिली जास्त बोलणं उचित ठरणार नाही. आपणचं जे त्यांनी मरण साधलं तर आम्ही आयुष्यभर प्रार्थना आपलं परमार्थ करून आळंदी पंढरपूरच्या वारे करून आमच्या नशिबात ते असेलच असं आम्ही सांगू शकत नाही. खऱ्या अर्थानं साधूचं मरण त्यांनी साधलेले. का झाकली या घटीचा जीवा, काय झाला तेव्हा या रीती जो पांडवा देह ठेवी. आणि वास्तव जर पाहिले एकशे चार वर्षाचं आयुष्य म्हणजे एका ओव्हरमध्ये सेंचुरी मारून चार धावा काढल्यात आपण. हे एक सामान्य नाहीये. आणि याचं कारण जर काय असेल तर ते फक्त आमचे बंधू बाळासाहेब मिडगुले असतील, विष्णुबाबा असतील किंवा त्यांच्या पत्नी असतील, यांच्या सहकार्यानं ते एवढं जीवन जगू शकले. नाहीतर आज आमची अशी अवस्था आहे की पन्नास वर्षाचं आयुष्य आम्हाला कठीण होते जगण्यामध्ये, कारण आमच्या मुलांवरती आमच्या सुनांवरती एवढे संस्कार नसल्यामुळं खऱ्या अर्थानं ते संस्कार जे पाहिजेत ते ह्या कुटुंबामध्ये आहेत. जास्त बोलणं उचित ठरणार नाही. आणि सर्वच क्षेत्रामधून जे आमच्या या दुःखामध्ये सहभागी होण्याकरता जे मंडळी आलेत त्यांचं खऱ्या अर्थानं आम्ही आमच्या परिवाराच्या वतीनं ऋण व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. भीमाशंकर महाराज करतील, त्यांनी या ठिकाणी येऊन पसायदान घ्यावं.
श्री.